आज मतदान केलेलं आहे आपण काय सांगा मी मतदान या ठिकाणी केलेलं आहे आणि लोकांनाही आवाहन करतोय की लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्वाचं काम असतं ते म्हणजे मतदान आणि मतदानाच्याद्वारेच आपण आपल्या देशाचा राजा ठरवू शकतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिलेली आहे पूर्वी राजाच्या पोटी राजा जन्माला यायचा आता मतदानाच्याच पेटीतून राजा जन्माला येतो त्यामुळे राजा जन्माला घालण्याकरता सगळा अधिकार हा मतदार राजाला आहे त्यामुळे मतदार राजांनी मतदान करावं अशीच आपल्याला विनंती आहे भाऊ एकनाथ खडसेंनी राजकीय संन्यास घेतल्याचं म्हटलं पण राजकारण सोडणार नाही असं म्हटलं तब्येतीच्या कारणास्तव त्यांनी राजकारणचा संन्यास घेतलेला असावा पण निश्चितपणाने त्यांचं मार्गदर्शन या जिल्ह्याला सुरेशदादा असतील ते असतील त्यांचं मार्गदर्शन जिल्ह्याला असणं अत्यावश्यक आहे सुरेश दादाने एक दिवसापूर्वीच भाजपला सपोर्ट केलेला आहे आणि या मतांचा निश्चित फायदा होणार आहे का नेमकं काय सुरेश का दादांचा एक मानणारा वर्ग आहे आणि त्यांच्या आव्हानाला निश्चितपणाने फायदा होणार आहे आणि मला खात्री आहे की व्यापारी वर्ग आहे किंवा त्यांनी केलेले चाळीस वर्षाचे नऊ वेळेस आमदार राहिलेले सुरेशदा दोन वेळेस मंत्री राहिले त्यामुळे त्यांनी केलेली जी जनतेची कामं आहे त्याचा फायदा निश्चितपणाने होणार विरोधकांचं असं मत आहे की हा दबावतंत्र आणून अशा प्रकारे भाजपने हे खेळी खेळलेले -खेड़ आहे सुरेशदादा अवलिया माणूस आहे त्यावेळेस जे कोणत्याही निवडणुकीमध्ये पाहिलं असेल ते एका चिन्हावर लढलेले नाही त्यांना व्यक्ती आवडला पक्ष आवडला त्याच्या मागे ते उभे राहतात त्याच्यामुळे त्यांनी जे निर्णय घेतलेला आहे तो दबावापोटी नाही हे राजीव गांधींच्या काळात सुद्धा चरख्यावर उभे राहिले होते आपल्याला माहिती आहे त्यावेळेस एकतर्फी काँग्रेसची सत्ता होती दादा हा स्वतःचा विचार करणारा राजा माणूस आहे त्यामुळे दबाव दबावबिभावाला घाबरणारा ना माणूस नाही बाळासाहेब ठाकरे यांना अटकेचा आदेश देणारे भरभर मांडीला मांडी लावून पैसे चालतात असा प्रश्न राज ठाकरेंनी केला तोच प्रश्न एकनाथ शिंदे यांना लागू होतो बाळासाहेबांचे विचार एकनाथ शिंदे साहेब नेता आहेत उलट उद्धव ठाकरेंनी ज्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी मी काँग्रेस बरोबर जाईल त्यावेळेस जा माझं दुकान बंद करेल यांनी काँग्रेस बरोबर आपलं दुकान खाटलं आहे त्यामुळे बाळासाहेबांचा खरा विचार कोण पुढे नेते तर एकनाथ शिंदे नेताय कालच राज ठाकरेंनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर या ठिकाणी सेवाला सांगितलं मात्र परप्रांतीच्या संदर्भातच त्यांनी या ठिकाणी सवाल सुरू केला तो त्यांचा व्यक्तिगत विचार आहे मनसेचा हा विचार आहे हा आमचा विचार नाही मनसेचा त्यांचा व्यक्तिगत विचार आहे